नमस्कार मित्रांनो, तुम्हाला बैंक सीडिंग करायचे असेल तर क्रोम ब्राउझरमध्ये npci.com असं सर्च करा आणि खाली स्क्रोल डाऊन करा आणि खाली दिसत आहे तुम्हाला NPCIवर क्लिक करा आणि स्क्रोल डाऊन करा. इथं असं पेज आल्यावर बघू शकता, इथं कंझ्युमर नाव असे दिसत आहे तुम्हाला. कंझ्युमरवर क्लिक करायचे आहे आणि भारत आधार सीडिंगवर इनेबल करून घ्यायचे आहे. ते भारत आधार सीडिंग याच्यावर क्लिक करा. तुम्हाला असं इंटरफेस येणार. आधार सीडिंग अँड डिसेबिडिंग याच्यावर क्लिक करा. इथं तुमचं आधार कार्ड नंबर टाका. आधार कार्ड नंबर टाकल्यावर इथं सीडिंगवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथं आधार कार्ड नंबर टाका, नंतर सीडिंगवर क्लिक करा. इथं सिलेक्ट बँक करून घ्यायचे आहे. तुमची बँक कुठली आहे ते सिलेक्ट करा. इथं स्क्रोल डाऊन करा. स्क्रोल डाऊन केल्यानंतर फ्रीज सीडिंगवर क्लिक करायचं आहे आणि इथं अकाउंट नंबर टाकायचे आहे तुम्हाला. पूर्णपणे अकाउंट नंबर टाका आणि इथं अकाउंट नंबर टाकल्यानंतर इथं कन्फर्म अकाउंटवर क्लिक करा आणि इथं बी अकाउंट नंबर तुम्हाला पूर्णपणे टाकायचा आहे आणि इथं टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करायचं आहे आणि कॅप्चा फिल करून तुम्हाला इथं खाली स्क्रोल डाऊन करा. कॅप्चा फिल केल्यानंतर सबमिट करायचं आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे.